मराठा आरक्षणाबरोबरच आंदोलनकर्ते आनंद काशीद यांनी मांडला वैराग तालुक्याचा प्रश्न मराठा आरक्षणाबरोबरच वैराग तहसीलचा देखील मुद्दा या आंदोलनात मांडण्यात आला आहे याला शासन किती वाव तसेच न्याय देण्यात यशस्वी होईल याकडे देखील वैरागकरांचे लक्ष लागून राहिले ला आहे याच वैराग भागात एकूण बावन खेडी आहेत तहसीलची कामे करण्यासाठी बार्शीला जायचे म्हणले की कमीत कमी पंचवीस ते तीस किलोमीटर जावे लागते तसेच वैरागची बाजारपेठ देखील मोठी असून नागरिक मोठ्या प्रमाणात बाजारासाठी वैरागमध्ये येतात त्यामुळे नागरिकांना तहसीलच्या कामासाठी बार्शीला ये जाग करण्याचा मोठा त्रास सहन करावा लागत आहे त्यामुळे संपूर्ण कर व वैराग भागातील नागरिक या उपोषणात सहभागी होणार का असा प्रश्न उपस्थित होतो आहे आंदोलनकर्ते आनंद काशीद यांनी मात्र या उपोषणातून दोन्ही ज्वलंत विषय शासनासमोर मांडले आहेत जय शिवराय संघर्ष होता मनोज जरंगे पाटील या अंतरवाली सराटे या ठिकाणी सहाव्यांदा मरण उपोषणाला बसले आहेत आणि बार्शी तहसील कार्यालयासमोरचं हे पाचव्यांदा मरण उपोषण चालू आहे सातत्यानं बार्शी तालुक्यातील मराठा समाज जरंगे पाटलांच्या पाठीशी गंभीरपणे उभा राहिला आहे ज्या झरंगे पाटलांच्या मागण्या त्याच मागण्या या उपोषणाच्या दरम्यान आहेत याला जोडून मराठा समाजातील बार्शी तालुक्यातील मराठा समाजाच्या काय मागण्या आहेत यापैकी पहिली मागणी अशी आहे वैराग तालुका झाला पाहिजे ही मागणी आहे वैराग तालुका निर्मितीला जर उशिरा असेल तोपर्यंत अप्पर तहसील कार्यालयाची निर्मिती करावी वैरागमध्ये अशी देखील बार्शी तालुक्यातील गरजवंत मराठा समाजाची मागणी आहे त्याचबरोबर या मागणीच्यासोबत उजनीचं जे पाणी आहे स्वर्गीय चंद्रकांत नाना निंबाळकरांची मागणी आहे की वैराग भागाला उजणीचं पाणी मिळालं पाहिजे तीच मागणी या उपोषणामध्ये सुद्धा आहे उजनीचं पाणी हे बाबळगाव डॅम असेल पिंपळगाव डॅम असेल अंगणी डॅम असेल आणि जवळगाव डॅम असेल या चारही डॅममध्ये उजनीचं पाणी हे आलं पाहिजे आणि ते शेतकऱ्यांना मिळालं पाहिजे हीसुद्धा मागणी या उपोषणाच्या दरम्यान आहे त्याचबरोबर शेतकऱ्यांची देखील मागणी आम्ही या उपोषणाच्या दरम्यान घेतलेली आहे की शेतकऱ्यांना कर्ज मागायला ज्यावेळेस शेतकरी जातो त्यावेळेस त्याला अनेक अटी त्या ठिकाणी घातल्या जातात तुमचा उताराच पाचशे कर्ज असला पाहिजे तुमचं सिव्हिल क्लिअर असलं पाहिजे तुमचं बँकेत खातं असलं पाहिजे तुमचं पहिलं कुठंही त्या ठिकाणी कर्ज मोटीएस झालेलं नसलं पाहिजे अशा अनेक मा त्या ठिकाणी अटी लावून शेतकऱ्यांना उतारा घाण ठेवूनसुद्धा कर्ज मिळत नाही तर देखील आम्ही या उपोषणामध्ये मागणी लावून दाखलेली आहे की शेतकऱ्यांना मागेल त्या शेतकऱ्यांना कर्ज मिळायला पाहिजे अशा मागण्यासह हे उपोषण जरंगे पाटलांच्या पाठिंब्यासाठी बसलेलं आहे आणि प्रशासन स्तरावर आमची विनंती आहे प्रशासनाला प्रशासना की तुम्ही जोपर्यंत या आमच्या मागणीचा सा स्थानिक लेवलचा विचार करणार नाही आणि त्याचं जबाबदारीनं पुढं त्या मागणी येणार नाही तोपर्यंत वार्षिक तहसील कार्यालयासमोर सभास उपोषण थांबणार नाही वैराट तालुक्याचा प्रश्न मागवायचा आहे अप्पर तहसील कार्यालयाचा प्रश्न मागवायचा आणि शेतकऱ्यांचं पाणी असेल किंवा त्यांचं कर्ज असेल सर्व गोष्टी महत्त्वाच्या आहेत या मागण्या जोपर्यंत मान्य होणार नाही तोपर्यंत बार्शी तहसील कार्यालयासमोरचा वर्व पोषण आम्ही थांबवणार नाही एवढंच या निमित्तानं थांब सांगतो आणि थांबतो जय जिजाऊ जय शिवराय जय जवान जय किसान छत्रपती शिवाजी महाराज की जय धर्मवीर संभाजी महाराज की जय एक मराठा मराठा